आज दिनांक चौदा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मोजे शिरसम बुद्रुक, तालुका जिल्हा हिंगोली येथे ग्रामपंचायत कार्यालयात भटक्या विमुक्त जमातीतील लोकांना शासनाच्या विविध योजनांचा लाभ मिळवून देण्यासाठी शासनाच्या वतीने जिवंत सातबारा, ॲग्रीस्टेट, श्रावणबाळ योजना, जातीचे प्रमाणपत्र, फेरफार, ration card, Aadhaar card update करणे व इतर प्रमाणपत्र वाटपाचे शिबिर आयोजित करण्यात आले होते. यावेळी शिरसमचे सरपंच मनकर्णाबाई शामराव फलटणकर, नायब तहसीलदार वडवाळकर, मंडळ अधिकारी सय्यद आयुब, पशुधन अधिकारी डॉक्टर नरवाडे, ग्रामपंचायत अधिकारी कोकरे, ग्राम महसूल अधिकारी मुसने, अमोल पवार, नवनाथ वानोळे, शेळके, भगवान पठाडे, सिद्धार्थ कांबळे, रामदास पवार, मारुती इंगळे, शिवाजी इंगळे, लखन साबळे, संजय फुंडकर, गोपाळ चव्हाण, पुंजाप्पा वराडे व शेतकरी लाभार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Arun Dipke, T V seven, Hingoli.
त्यासाठी शासनाने एक वेबसाईट काढलेली आहे आणि त्या प्रत्येक लाडक्या बहिणीला केवायसी करायची.
महाराष्ट्र समाधान शिबिर आयोजित आपल्या तलाठी सचा आणि आपल्या शिरसम मंडळाचे अधिकारी, मंडळ अधिकारी साहेब श्री आयुब साहेब यांनी हे आयोजन केलेलं आहे. त्या
आमचे वडवळकर मॅडम, सरपंच साहेब, आमचे डॉक्टर साहेब, आमचे पठाडे, पी के व सर्व गावातील शेतकरी बांधवांनो व माझ्या महिला मंडळ भगिनीनो, आज आपल्या इथे शिरसम इथे समाधान शिबिर आयोजित केलेलं आहे. या समाधान शिबिराचं आयोजन करण्याचा उद्देश एकच आहे की शासन स्तरावरून जसं की वरून आदेश दिला जाते की आपल्याला अधिकारी आपल्या सर्वसामान्यपर्यंत पोहोचला पाहिजे, शेतकऱ्यांच्या सर्वसामान्याच्या अडचणी जाणून घेतल्या पाहिजेत आणि त्यांच्या समस्या निराकरण झाल्या पाहिजे. आता प्रामुख्यानं आपण पाहिलं की आपल्या हिंगोली तालुका जिल्ह्यामध्ये ॲग्रीस्टॅकच्या बाऱ्यात सर्वात मागं आहे. आपल्या सर्व शेतकरी बांधवांनी माझी विनंती आहे की आपल्या शेती सुविधा केंद्रावर जाऊन आपण आपला ॲग्रीस्टॅक करून घ्यावं. त्या ॲग्रीस्टॅकमुळं आपल्याला ई पीक पाहणीवर त्याचा हे होतो, इफेक्ट होतो. आपल्याला अनुदानाच्या याच्यात अनुदान मिळत नाही. या गोष्टी आपण सर्वांना नैसर्गिक आपत्तीचा असते, आपल्याला काही विविध नाना प्रकारच्या शासनाकडून योजना येतात आणि त्या योजना मग ते तर तहसील स्तरावर पडून राहतात. आपण आपला ॲग्रीस्टॅक न केल्यामुळं ते एक आपण माझी विनंती आहे आपल्या सर्वाला की शिरसम मंडळ आपल्या कमीत कमी हिंगोली तालुक्यात तरी पुढं राहिलं पाहिजे. आणि आपण आता इथून जालो, आपण एक आपला कार्यक्रम संपल्यावर आपण जे जे शेतकरी आहेत त्या प्रत्येक शेतकऱ्याला सांगा. माझं तर प्रत्येक वेळेस आपल्या ग्रुपवर आपल्या लोकांना सांगणं एक असते की ॲग्रीस्टॅक करा, ॲग्रीस्टॅक करा, त्याचे फायदे काय आणि त्याचे दुष्परिणाम काय आहेत त्याचे त्या व्हिडिओमध्ये आहेत. आणि आपण ॲग्रीस्टॅक जर नाही केलं तर आपण अनुदानापासून वंचित राहतो. आज आपलं एखादं कोणी आजारी असेल, आपल्याला काही वरून शासनाकडून हे करायचं आहे, कार्ड हे करायचं आहे, काय झालं ते इतकं महत्त्वाचं आता ॲग्रीस्टॅकच्या बाहेर झालेलं आहे.